कुऱ्हागावात गवंडी बांधकाम कामगार युनियनचे उद्घाटन. प्रशांत रामटेके, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली गवंडी बांधकाम मजदूर युनियनच्या वतीने स्वातंत्र्य मजदूर युनियन हे कामगारासाठी व संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील सर्व प्रकारचे कामगार यांच्याकरिता गाव कुरा, जिल्हा अमरावती या ठिकाणी मेघा भोयर, अध्यक्ष, गवंडी बांधकाम मजदूर युनियन, तसेच निलेश केवट, सचिव, गवंडी बांधकाम मजदूर युनियन आणि धामणगाव रेल्वे गवंडी बांधकाम मजदूर युनियनचे अध्यक्ष मनोज सापेकर, धीरजभाऊ भैसारे, निर्भय महाराष्ट्र पार्टी धामणगाव रेल्वे तालुका अध्यक्ष आणि कुरा गावाचे उपाध्यक्ष आशिष बनारसे यांनी नवीन शाखा गवंडी बांधकाम मजदूर युनियन कार्यालय आज 14 ऑक्टोबर मंगळवार रोजी दुपारी 1:30 वाजता रोजी सुरू केले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन माननीय प्रशांतभाऊ रामटेके, वर्धा, संस्थापक अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या कार्यालय शाखेमार्फत कुरा, तिवसा, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे तसेच अमरावती जिल्ह्यातील सर्व कामगारांचे सर्व प्रकारचे लाभाचे फॉर्म भरल्या जाईल, नवीन नोंदणी केल्या जाईल, कामगारांना त्यांच्या हक्काचे लाभ मिळवून दिल्या जाईल. सध्याच्या परिस्थितीमध्ये कामगारांचे होत असणारे पिळवणूक थांबवण्याचे काम केल्या जाईल. तसेच अध्यक्ष प्रशांत रामटेके यांनी उपस्थित कामगारांना, बांधकाम ठेकेदारांना, लेबर कॉन्ट्रॅक्टर यांना व उपस्थित ग्रामसेवक यांना मौल्यवान मार्गदर्शन केले आहे. त्याचबरोबर मनोज सापेकर आणि निलेश केवट यांनी सुद्धा या उद्घाटन समारंभात खूप छान पद्धतीने कामगारांना जनजागृत करून मार्गदर्शन केले आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीचे धामणगाव रेल्वे तालुका अध्यक्ष धीरज भैसारे, बांधकाम मजदूर युनियन धामणगाव रेल्वेचे तालुका अध्यक्ष मनोज सापेकर, त्याचबरोबर चंद्रपाल रंगारी व गणेश सापेकर, माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे कार्यकर्ते या सर्वांच्या वतीने सर्व प्रकारच्या कामगारांच्या असणाऱ्या समस्या आम्ही लवकरच दूर करू, असेही या निमित्त कामगारांना कळविण्यात आले आहे.
पाहिजे. आठवी ते 10 ते 5,000 म्हणजे 10,000 झाले पाहिजे. दिवाळीचं बोनस त्याला भेटलं पाहिजे. या कारण की हे स्वतःचं मंडळ आहे, या कामगाराचं मंडळ आहे, कोणाला शासनाला पैसा नाही टाका लागत. त्या मंडळामध्ये हजारोच्या संख्येनं जमा आहे. आज 7,000ची पेटी, त्याचं बिल किती आहे? खूप सारं, बरोबर. आमची मूळ मागणी आहे पेन्शनची. अनेक ठिकाणी मोर्चा काढले, आताही सांगतो, आता तर भरपूर सारे मध्ये एजंटगिरी दिसतात. दे रे एवढ्याले एवढे दे, काय आपलीच लूट चालली आहे. मग आपण लोक मागे राहतो याच्यामध्ये. भाऊ, आपण ओरिजिनल कामगार आहो ना, आपण काय भेटत तर आम्हाला काहीच नाही. आणि जे चांगले चांगले लोक आहे ते त्याचा फायदा घेतात. आपण याच्यात लक्ष नाही देत.
हे लक्षात घ्या, आपलं आजचं आयुष्य असंच गेलेलं आहे, पण आपलं फ्युचर आपल्या पोराबाळे असे राहिले नाही पाहिजे. आपले पोरंही चांगले शिक्षण घेऊन चांगल्या नोकऱ्या पाण्यावर लागले पाहिजे. हे आपली अट असली पाहिजे ना, आपण त्यासाठी जे पाहिजे ते केलं पाहिजे. आपलं आयुष्य तर गेलंच हे काम करता करता, टोपले भिजवता भिजवता, ते नेलं पाहिजे. मग आपलं फ्युचर तसं राहिलं पाहिजे का? आपले पोट्टे तसे राहिले पाहिजे का? आम्ही गेल्या दरवर्षी 1 मेच्या दिवशी, कामगाराच्या दिवशी जे कामगार आहे ना, ते आपले कामगार, कोणतं सेंटरिंग कामगार आहे काय, त्याचे पोट्टे पाहतो आज IIT मध्ये आहे. कोणचे पोरं पाहतो त्याचे मसाला काढण्याचे MBBS करून राहिलेले आहे. हे आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. ही गर्वाची गोष्ट आहे आणि दाखवून दिलं का आपण म्हणतो ना, शेषनागाच्या वर हे जे यांनी सांगितलं होतं साठी, हे आपल्या हातावर हे तयार झालेली आहे, हे आपण तयार केलेलं आहे एवढं मोठं, आणि त्याचं अस्तित्व काय नाही, त्याचं स्वतःचं मंडळ आहे. मग आपल्याला आपली पेन्शन हे मस्ट आहे. आमची पहिले आता हे 12 वर्षानंतर त्याला रिन्युअल केलं पाहिजे. काय कोण करते रिन्युअल? त्याला सरसकट दिलं पाहिजे, हे शासन दरबारी आमची पहिली मागणी आहे. आज हे कर्मचारी मिळतात. आता इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये सर्वात श्रीमंत मंडळ आहे, परंतु एकही त्याचा कर्मचारी नाही. सर्व खाजगीकरण, सर्व खाजगीकरण. तो स्वतःच करू नाही शकत. आज आमच्या ऑफिस ते किरायानं घेतात, किती त्याचा लाखोचा हे चालू आहे किराया. तो चाहो तर स्वतः एक मंडळ तिथं आपलं स्वतःचं कार्यालय स्थापन करू शकतो. का गरज आहे किरायाचं घ्यायची? काहीच गरज नाही. 2012 पासून या मंडळामध्ये भरती नाही. एक चार्ज एका एका अधिकाऱ्याला तीन तीन जिल्ह्याचा देतो. आम्ही गेलो तो तो अधिकारी आज त्या तिकडे आहे, आज त्या गोंदियाला आहे, तो भंडाऱ्याला आहे, तो अमरावतीला आहे. आम्ही प्रतिनिधींना काय, आमचे कामगाराचे प्रश्न कसे मांडणार आहोत? तारखा देता देतच नाही. हे सगळे प्रश्न इथं आहेत. आता GR आला, आता तर कमिट्या बनणार आहे. पहिले ROला अधिकाऱ्याला हे होते, एक अधिकार होते, तो पाहायचा आहे, इथं स्टार दिसला का ते त्याचे पास करायचे. जे ओरिजिनल बिचारे आपले इकडून फॉर्म केले, ओरिजिनल कामगार आहे त्याचा रिजेक्ट करायचा, दलालाकडून आले त्याचे पास, आपले रिजेक्ट, आपण राहिलो असंच. याच्यावर आळा घालण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केला संघटनेच्या माध्यमातून. आता आशिष जयस्वाल त्या माध्यमातून यानं पुढाकार घेऊन ते आता एक पत्र काढून आता GR pass केला 9 सप्टेंबर रोजी. तर स्थानीय क्षेत्रातील जेवढे प्रतिनिधी आहेत, त्याच्यामध्ये कामगार प्रतिनिधी, स्थानीय आमदार हे त्याचा अध्यक्ष राहील, कामगार मंत्र्यांनी सुचवलेला एक व्यक्ती त्याच्या सहअध्यक्ष राहील, कामगार प्रतिनिधी दोन त्याच्यामध्ये राहील, महिला कामगार प्रतिनिधी सुद्धा त्याच्यात राहील आणि मालक प्रतिनिधी सुद्धा त्याच्यात राहील.
तर मला नाही वाटत का बा आता याच्यामध्ये घोळ होईल म्हणून. तर हे आपल्यासाठी जमेची बाजू आहे. एक महिन्यात त्या कामगाराचा अर्ज निकाली निघेल. आता 6-6 महिने आपल्याला वाट पाहत आहे, अजूनही एक वर्ष झाले, त्या लोकांच्या स्कॉलरशिपा डुबून गेल्या, तरी त्याचा अर्ज मंजूरच व्हायचा आहे, तो त्याच प्रतीक्षेत. म्हणजे आता का त्यानं दुसरा 2-3 वर्षाच्या एकाच दिवशी भराव का, हा प्रश्न निर्माण आहे. तर या ठिकाणी सर्व आपले कामगार आहे, गवंडी कामगार आहे, गवंडी कॉन्ट्रॅक्टर आहे. मित्रो, आपण एकजुटीनं, ही संघटना इथंच नाही, अनेक जिल्ह्यामध्ये आहे. आज तुमच्या कुऱ्हा या गावामध्ये माननीय केवट साहेबाच्या आग्रहाने आणि विनंतीला माझ्या वर्धेमध्ये आले, त्याचं फार छान काम आहे. माहिती अधिकार आज महाराष्ट्रामध्ये त्याला अधिकारी भेटतात, त्यांनी त्याचा अभ्यास केला की बाबा रे हे, आणि याच्यामध्ये विशेष लक्ष देत. एकदा सुद्धा त्याच्यासाठी आपण टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलं पाहिजे. तर आता आपल्या जवळ सगळे लोक आहेत, आपल्याला माहिती तेव्हाचा काळ वेगळा होता, आता सर्वाले नॉलेज आहे, सर्व अभ्यासू लोक आहेत. तर आपण आपले जे कामगार आहेत बिचारे दिवस रात्र हे घाम गाळतात, त्यांच्यापर्यंत मंडळ आहे, त्या मंडळाचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आपण दुवा म्हणून आपण त्याच्यासाठी काम केलं पाहिजे, म्हणून इथं आज शाखेची गरज आहे. या शाखेच्या माध्यमातून त्या कामगारापर्यंत आपल्या या सर्व मंडळाच्या योजना आहेत त्याच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. मी इथं शुभकामना देतो आणि सर्व जे मित्र आहेत आपले कामगार व पदाधिकारी आहेत, अशी भाऊ आहे, फार छान केलं, याची आठवण घेऊन माझा तो नथुजी दरोडे आज जागरूक झाला, एकटाच झाडू मारत होता ऑफिसमध्ये, काहीच काम नाही. आम्हाला गर्व होतो, मोठा कॉन्ट्रॅक्टर, पण एक त्याच्यात जिद्द होती. जिद्द अशी होती का आपली संघटना वाढली पाहिजे, आपलं काम चांगलं मोठं दिसलं पाहिजे, जिद्द पाहिजे. नाहीतर आपण इथून गेलो हो ते का झालं झाला विषय, त्याच्या मागं चिकाटीनं भिडा लागतो. आपलाच कामगार आहे तो, तो वंचित राहिला नाही पाहिजे, कारण की त्याच्याशिवाय आपण बी कॉन्ट्रॅक्टदार, आपणही असेच आहे. तो आहे तर आपली ठेकेदारी आहे नाही का, म्हणून तो वंचित राहिला नाही पाहिजे, त्याच्याकडे शासनाचा लाभ पोहोचला पाहिजे, आखरी टप्प्यापर्यंत तो पोहोचला पाहिजे, याकरिता संघटनेनं कार्य केलं पाहिजे. याकरिता मी पुन्हा तुम्हा लोकांना या शाखेंना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथं संपवतो.
प्रशांत भाऊंनी, अध्यक्षांनी आपल्याला फार चांगलं मार्गदर्शन केलं आहे. मला असं म्हणायचं आहे, महाराष्ट्र इमारत कामगार कल्याणकारी मंडळ हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त माहिती आपल्याला एवढी आहे का भांडे मिळतात, पेट्या मिळते, एवढंच माहिती आहे. बाकीचं पोराला काय भेटलं तर भेटलं, स्कॉलरशिप वगैरे काय, मुलांच्या शिक्षणाला पैसे, बस. त्याच्या पलीकडे आणखी काय ज्या गोष्टी आहेत, मला असं वाटते अध्यक्षांनी ह्या आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगितल्या, संघर्ष सांगितला याच्यातला, आणि ते ह्या ठिकाणी आपल्यासमोर अध्यक्ष आज उपस्थित झाले. खूप काही संघर्ष करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. आज आपल्याकडे जे कामगार आहेत त्याच्याच बलावरती आपण समोर येतो, समोर जातो आणि एवढं आपलं तिथं थापून करू नाही तर ते आपलाच पैसा आपल्याच लोकांना आपला लाभ का नाही मिळावा? तर हे सरांची भावना होती. या सरांनी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी रचलं पाहिजे. रात्रंदिवस मेहनत हे सोपं नाही. आज आपण एखादा कॉन्ट्रॅक्ट घेतो, एक कोटेशन जरी टाकलं, आपण एखादं काम भेटण्यासाठी 10 चकरा मारावं लागतो, 10 लोकांना भेटावं लागतं, काय साहेब काय नाही कधी भेटल. ह्या गोष्टी एखादी छोटी गोष्ट करायची म्हटलं तर आपल्याला संघर्ष करावा लागतो. हा संघर्ष रात्रंदिवस त्या भाऊनी केला म्हणून आज 15 जिल्ह्यापर्यंत शाखा पोहोचलेल्या आहे. आणि ह्या शाखेच्या माध्यमातून जे काही आपल्यापर्यंत आता जे भाऊने सांगितलं की दलालांचे फॉर्म बरोबर पास होतात आणि जे कामगार आहे त्यांचे व्हायला पाहिजे ते रिजेक्ट होतात, त्याच्या मागचे कारण आहे. भाऊन त्याच्याबद्दल मला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. मग मी एक थोडंसं डिसिजन घेतला तर म्हटलं ठीक आहे. आता आमची ताई मेघाताई भोयर, म्हटलं ह्या ठिकाणी धामणगाव, कुर्रा, तिवसा, पार अमरावतीपर्यंत इकडे छोटे मोठे आपले क्षेत्रातले गावं, तर ह्या कामं करते, ओळखी करतात. आणि त्यांचा सुद्धा एक प्रॉब्लेम असा होतो की भांड्याची पेटी आहे, कुठलं काय आहे, इथून एकतर वर्धेवरून आर्वी वर्धा विभाग असेल तर वर्धेला जा, अमरावती असेल तर अमरावतीला जा, इकडे जा तिकडे जा. त्यांना त्यांच्यापर्यंत बरोबर पोहोचत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेटिंगला लाईन थांबतात. मी म्हटलं अशा काही गोष्टी अशा ज्या आहेत ज्या आपल्याला समजतं, भाऊचे मार्गदर्शन आहे. आणि गेले जवळपास 2 वर्षापासून मी या क्षेत्रात एक माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून काम करतो. ही माहिती एकत्र करून तो अभ्यास केला, त्या हिशोबाने धामणगाव रेल्वेचे संघटनेचे अध्यक्ष हे आम्हाला आमचे कार्यकर्ते म्हणून लाभले. यांच्या काही समस्या माझ्यापर्यंत पोहोचल्या. मी राहत होतो पुण्याला, गाव माझं इथं, पण अमरावतीतून भाऊ असं होतं तसं होतं, ठीक आहे, ज्याच्या परीनं ज्याला जेवढं करता येईल सहकार्य, म्हटलं लढायचं, मदत करत राहायची, कष्ट करायचे. पण जे कष्ट आपण भोगतो, जे करतो, आपला हक्काचं आहे, हे आपण घेतलं पाहिजे. एखाद्याला त्याचं शिक्षणात काहीतरी करिअर झालं पाहिजे. एखाद्याचं लग्नासाठी काय परिस्थिती खराब असते का, शहराच्या ठिकाणी कंटिन्यू कामकाज असतो, काही नाही करतो, पण ग्रामीण गावात वस्तुस्थिती खूप खराब आहे. एखादं 4 दिवस आठवड्यातून काम असते, 4 दिवस घरी असतो. काय जे काही आपण कमावलं ते 4 दिवसात गमावलं, जेव्हा सारख्याला सारखं. त्याची वस्तुस्थिती अशी असते. शेतकऱ्यांना शेतीचा भाव मिळत नाही. त्याच्याकडे 2 एकर 3 एकर जमीन आहे, तो बिचारा त्याला सुद्धा शेवटी मसाला घालवायला आपल्यासोबत यावं लागते, अशी वेळ तयार होते.